श्री चैतन्य शिक्षण प्रसारक संस्था कल्याण संचालित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली मान्यताप्राप्त कल्याण तालुक्यातील मंदार कृषी तंत्र निकेतन कोलींब या कृषी विद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलन आणि वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ काल मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमासाठी आलेल्या ज्येष्ठ शिवसैनिकांचे आणि मान्यवरांचे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी लेझिम संचलन आणि बँड पथकाच्या माध्यमातून प्रवेशद्वारावर स्वागत केले. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी डिसेंबर दोन हजार तेवीस आणि जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये ज्या ज्येष्ठ शिवसैनिकांची जन्मतारीख आहे अशा सर्व ज्येष्ठ शिवसैनिकांचा वाढदिवस यावेळी केक कापून आणि औक्षण करून साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक भगवा कट्ट्याच्या माध्यमातून या सर्व ज्येष्ठ शिवसैनिकांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे स्थायी समितीचे माजी सभापती बाळ हरदास, श्री चैतन्य शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष अरविंद पोटे, बिर्ला महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक Uday Samant, N R C school मोहनेचे मुख्याध्यापक शिवाजी सावंत सर, माजी विद्यार्थिनी तथा ग्रामसेवक पालघर जनामाळी तांबडे, संस्थेच्या उपाध्यक्षा विजया पोटे, प्राचार्या निलाक्षी शिंदे, महेंद्र धमाले सर, दिनेश शेटे, विद्यालयाचे क्रीडा शिक्षक दिलीप अहिनवे आदी उपस्थित होते. या प्रसंगी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे आणि महाराष्ट्राची परंपरा जपणारे विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. सांस्कृतिक कार्यक्रमातील आपल्या कौशल्यातून विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सर्वांची दाद मिळवली. यावेळी दोन हजार तेवीस ते चोवीस वर्षातील विविध क्रीडा स्पर्धात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या खेळाडूंचा वैयक्तिक आणि सांघिक स्वरूपात सन्मानपत्र, पेन आणि सन्मानचिन्ह बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. विद्यालयाच्या प्राचार्या निलाक्षी शिंदे यांनी अहवाल वाचन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भरत दळवी यांनी केले. यावेळी उपस्थित सर्वांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी कुंदे गावचे सामाजिक युवा कार्यकर्ते मुकेश शेलार, कोलम गावचे सामाजिक कार्यकर्ते मोहन राऊत तसेच उपसरपंच संकेत पठारे, माजी सरपंच प्रीती राऊत, ग्रामपंचायत सदस्या धोरडेताई, जिल्हा परिषद शिक्षक प्रकाश तांबडे आदी उपस्थित होते. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी विद्यालयाच्या विविध प्रकल्पांची ज्येष्ठ शिवसैनिकांनी फेरफटका मारून पाहणी केली.
साऱ्या जगाचा पोशिंदा माझा शेतकरी राजा असं म्हटलं जातं आणि अशा शेतकऱ्याच्या मुलांना घडवण्याचं काम कृषी सेवक, ग्रामसेवक विविध पदापर्यंत पोहोचवण्याचं काम कल्याण तालुक्यातल्या मंदार कृषी तंत्र निकेतन विद्यालय अरविंद पोटे सर, विजयाताई पोटे यांच्या विद्यालयाच्या माध्यमातून घडवलं जातं. गेली तेरा वर्ष या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम होतो आहे. आज अ, कडवट शिवसैनिक, ज्येष्ठ शिवसैनिकांचाही वाढदिवस झालेला आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे अनेक मान्यवर उपस्थित आहेत. आपल्यासोबत आहेत अ, स्थायी समितीचे माजी सभापती बाळाजी हरदास साहेब. काय सांगाल, विद्यालयाला काय शुभेच्छा द्याल, कार्यक्रमाबद्दल काय प्रतिक्रिया द्याल? बोला.
मंदार कृषी तंत्र विद्यालय दोघेही मिस्टर अँड मिसेस पोटे यांनी अत्यंत मेहनतीने बनवलेलं आणि खरोखर मला आश्चर्य वाटले की एवढ्या या लांब खेडेगावामध्ये अशा प्रकारची संस्था म्हणजे स्थापन करणं, चालवणं आणि टिकवणं याला महत्त्व आहे. कारण आपला मराठी माणूस या अशा प्रकारच्या संस्था स्थापन करण्यात आणि पुढे टिकवण्यात काय एवढा फारसा यशस्वी झालेला नाही. परंतु या दोघांनी अत्यंत मेहनतीने ही संस्था चालू केली आणि टिकवलेली आहे. एवढे विद्यार्थ्यांचं म्हणजे आज पहिले म्हणजे आमच्यासारख्या ज्येष्ठ शिवसैनिकांचा आज वाढदिवस होता जान डिसेंबर महिन्यात आणि जानेवारी महिन्यात, त्यांचं त्यांनी आग्रहाने सांगितलं तर त्या लोकांचा वाढदिवस इथे आम्ही साजरा करू आमच्या या संस्थेमध्ये. आणि त्याप्रमाणे आमचे सर्वजण इथे आलेले आहेत. जवळजवळ पन्नास एक शिवसैनिक आले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे, आणि कट्टर पहिल्यापासून शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित झालेली ही सर्व मंडळी आज कोण सत्तर वर्षाचा, कोण ऐंशी वर्षाचा, कोण एकोणऐंशी वर्षाचा, कोण पासष्ट वर्षाचे, असे सगळे आलेत. आणि आम आम्हाला खरोखर अभिमान या दोघांचा वाटतो की अशा प्रकारची संस्था ते चांगले नेटाने चालवत आहेत. सांस्कृतिक हे जे कार्यक्रम आहे आम्ही बघितले, विद्यार्थ्यांचे अत्यंत चांगल्या प्रकारचे कार्यक्रम इथल्या मंडळी म्हणजे यांच्याबरोबर जो स्टाफ आहे, या प्रिन्सिपॉल आहेत किंवा इतर शिक्षक आहेत आणि सांस्कृतिक कार्यक्रम ज्यांनी हे ट्रेनिंग दिले, ब बनवलेले आहेत, त्यांचं मी खरोखर गौरव करतो की त्यांनी अत्यंत मेहनतीमध्ये आदिवासी महिला आहेत, आदिवासी विद्यार्थी आहेत आणि त्यांच्याकडनं हे सर्व कला करून घेणं आणि इच्छे एवढं शिक्षण देणं आणि हे पुढे अधिकारी होत आहेत आणि विविध खेडेगावामध्ये आपलं कार्य करतायत, चांगल्या चांगल्या पदावर आहेत, तर ही अत्यंत स्पृहणीय कामगिरी आहे.
या ठिकाणी मंदार कृषी तंत्र निकेतनला बाळाजी हरदास यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आज वाढदिवस झालाय साटम सर आपला, खरं तर आपण सामंत सर आपला वाढदिवस इथे झालाय.
नाही, सावंतांचा.
वाढदिवस घरी साजरा होतो, परंतु आज विद्यालयामध्ये आपला वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
आणि या महाविद्यालयाशी मी कित्येक वर्षापासून संबंधित आहे की मला माहिती आहे की त्यावेळेची परिस्थिती आता इतका विकास झालेला आहे की त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडकं आहे. आणि मी फक्त त्यांना आशीर्वाद देणार आहे, कारण they deserve for all good comments. आणि त्याच्यावर त्यांनी जी टीम निर्माण केली आहे, शिक्षक, प्राचार्य, त्या टीमलाही तेवढंच मी महत्त्व देतं की टीमकडनं काम करून घ्यायचं, करणारी टीम डिवोटेड आहे आणि डिवोटेडमुळे ही कृषी संस्था ही उच्च पातळीवर म्हणजे दापोली कृषी विद्यापीठात हा क्रमांक एकची व्हावी हीच माझी सदिच्छा.
टीम फार महत्वाची असते. या टीमच्या प्राचार्य आपल्या सोबत आहेत. कसं नियोजन केलं होतं, काय सांगाल?
ह्याच्यामध्ये मेन आमचे जे अर्जुन पोटे सर आहेत आणि मॅडम आहेत, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी लागतं आणि त्यांच्याकडूनच प्रोत्साहन आम्हाला मिळत असतं. तर त्याचप्रमाणे आम्ही जे जसं वेल त्यांनी जे लावलेलं आहे त्याचाच आम्ही वेलू गगनावरी चढवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ती यशाची वाटचाल आ आत्तापर्यंत चालू आहे आणि तशीच पुढे चालू राहील असं मला वाटतं.
आज या कार्यक्रमासाठी खास करून अनेक विद्यार्थ्यांना इथं बोलावलं जातं. माजी विद्यार्थिनी जना माळी मॅडम, काय शुभेच्छा द्याल? आता कसं वाटतंय विद्यालयात?
एकदम छान. म्हणजे अ, ज्यावेळेस मी दोन हजार आठ साली इथे प्रवेश घेतला त्यावेळेसचं हे कॉलेज आणि त्याच्यानंतर आत्ता जेव्हा मी ह्या कॉलेजला फील्डला प्रत्यक्ष भेट दिली तर ह्यामध्ये खूपसा बदल आणि हा कायापालट झालेला आहे. मी म्हणेन की ह्या संस्थेचे संस्थापक यांनी खूप मेहनत त्या कॉलेजसाठी घेतलेली आहे. मी कॉलेजचं अभिनंदन करेन आणि शुभेच्छाही देईन पुढील वाट वाटचालीसाठी त्यांना. खूप छान.
शुभेच्छा दिलेल्या जना माळी यांनी. संस्थेचे अध्यक्ष आहेत अरविंद पोटे साहेब आपल्यासोबत. सर, घोडदौड सुरू आहे, काय सांगाल, कशा प्रकारचं भविष्याचं नियोजन?
या सर्वांची साथ आणि आज सर्व जे गेस्ट आले त्यांचे सर्वांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असतील तर आपण घोडदौड चालू ठेवू.
गेली तेरा वर्षे मंदार कृषी तंत्र निकेतन विद्यालय कोळीम हे कात टाकतंय. विद्यापीठ लेवलला सुद्धा चांगल्या प्रकारचं काम आहे, विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं ट्रेनिंग दिलं जातं आणि त्यामुळे याद्वारे संपूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना आम्ही आव्हान करत आहोत की दोन हजार चोवीस पंचवीस वर्षासाठी आपण जर कोणतं कृषी कॉलेज निवडत असाल तर एक कॉलेजला मात्र विसरू नका. ठाणे जिल्ह्यामध्ये कल्याण तालुक्यामध्ये कोळीम गावच्या बाजूला आहे मंदार कृषी तंत्र निकेतन विद्यालय. या विद्यालयात आपण जरूर प्रवेश घ्या आणि आपलं भविष्य घडवा अशा प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी दिलं जातं. विद्यार्थी घडवण्याचं काम केलं जातं आहे. मंदार कृषी तंत्र निकेतन कोळीम. धन्यवाद. के टी व्ही न्यूज प्रतिनिधी, कल्याण तालुका, भरत दळवी.
Reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.